नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
एसटीला डंपरची धडक, एक मृत, 23 जखमी. मनोर विक्रमगड मार्गावर भरधाव जाणाऱ्या रिकाम्या डंपरने शिर्डी पालघर एसटी बसला धडक दिल्याने झालेल्या अपघातात एका लहान मुलाचा मृत्यू झाला असून 23 प्रवासी जखमी झालेत, तर चौघांची प्रकृती गंभीर आहे. विक्रमगडकडून मनोरकडे येणाऱ्या राज्य परिवहन मंडळाच्या बसला दुपारी 1 वाजल्याच्या सुमारास मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गापासून 6 किलोमीटर अंतरावर बोरांडा ग्रामपंचायत हद्दीमध्ये डंपरने धडक दिली. या बसमधील जखमी रुग्णांना डहाणू तालुक्यातील धुंदनवाडी येथील वेदांत रुग्णालयात दाखल करण्यात आले असून एकाची प्रकृती गंभीर आहे. इतर काही रुग्णांना मनोर येथील आस्था खासगी रुग्णालयात तर काहींना मणेर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, पालघर.